माणसाचा जीव कधी कधी एका क्षणात थांबतो तर कधी नुसता बेपत्ता होतो. आणि जेव्हा ही बेपत्ता झालेली व्यक्ती पोलीस दलातील असेल तेव्हा संपूर्ण यंत्रणा हादरून जाते. गेल्या 5 दिवसांपासून संपूर्ण पोलीस दलाच्या काळजाचा ठोका चुकवणारी एक घटना महाराष्ट्रात घडली. निखिल रणदिवे yevat police ठाण्याअंतर्गत केडगाव पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले एक कर्तव्यदक्ष पोलीस कर्मचारी. 5 दिवसांपासून त्यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट टाकली. ती वाचून अनेकांना धक्का बसला, कारण ती पोस्ट साधी नव्हती, ती होती आत्महत्येची. वरिष्ठ अधिकाऱ्याच्या त्रासाला कंटाळून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्याचं स्पष्ट संकेत दिले आणि त्यानंतर जे अचानक गायब झाले. संपूर्ण पोलीस विभागात खळबळ उडाली आणि एका मोठ्या शोधाशोध मोहिमेची सुरुवात झाली, ज्याचा शेवट काल मध्यरात्री झाला. नेमकं घडलं काय हेच जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Pune prime news. Nikhil Randive यांच्या बेपत्ता होण्याच्या घटनेची नेमकी सुरुवात झाली सोशल मीडियावर. ही पोस्ट कोणत्याही साध्या कर्मचाऱ्याची तक्रार नव्हती. या पोस्टमध्ये त्यांनी थेट yevat police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांचं नाव नमूद केलं होतं. रणदिवे यांनी स्पष्टपणे लिहिलं होतं की देशमुख यांच्या त्रासाला कंटाळून ते आत्महत्या करतात. हे आरोप अत्यंत गंभीर होते, कारण ते थेट एका वरिष्ठ अधिकाऱ्यावर आणि पोलीस दलातील अंतर्गत कारभारावर बोट ठेवणारे होते. ही पोस्ट व्हायरल झाली आणि त्यानंतर लगेचच त्यांनी व्हॉट्सअपवर स्टेटसही पोस्ट केला आणि काही क्षणातच रणदिवे त्यांच्या घरातून अचानक बेपत्ता झाले. एका पोलीस कर्मचाऱ्यानंच वरिष्ठांवर असा आरोप करून बेपत्ता होणं ही बातमी वाऱ्याच्या वेगाने पसरली. पोलीस दलात तर मोठी खळबळ उडाली. एका बाजूला आपल्या सहकार्याचा शोध घेण्याची जबाबदारी, तर दुसऱ्या बाजूला वरिष्ठ अधिकाऱ्यावर झालेल्या आरोपांमुळे आलेले राजकीय आणि प्रशासकीय दडपण. रणदिवे यांच्या कुटुंबियांसाठी हा तर मोठा आघात होता. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता शिक्रापूर पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि निखिल रणदिवे बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. त्यांच्या जीवाला धोका आहे या भीतीनं त्यांचे कुटुंब पूर्णपणे चिंतेत बुडाले होते. घडलेल्या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस प्रशासनानं त्वरित हालचाली केल्या. yevat police ठाणं त्यांच्या कार्यक्षेत्रात ही घटना घडली. शिक्रापूर पोलीस ठाणं जिथे तक्रार नोंदवली गेली आणि स्थानिक गुन्हे शाखेची एक संयुक्त टीम रणदिवे यांचा शोध घेण्यासाठी कामाला लागली. ही शोध मोहीम फक्त औपचारिक नव्हती, तर सहकार्याच्या जीवाची गोष्ट होती. पोलीस दलातील अनेक अधिकारी आणि कर्मचारी आपल्या सहकार्याला सुरक्षित परत आणण्यासाठी दिवस रात्र करत होता. वेगवेगळ्या ठिकाणी तपासणी सुरू झाली, तांत्रिक माहितीच्या आधारे शोध घेतला जाऊ लागला आणि 5 दिवस पोलीस दलासाठी, रणदिवे यांच्या कुटुंबियांसाठी आणि त्यांच्या सहकार्यांसाठी हे 5 दिवस एका युगासारखे होते. प्रत्येक क्षण चिंतेचा, प्रत्येक फोनची रिंग भीतीची. या काळात अनेक तर्कवितर्क लावण्यात आले. रणदिवे खरंच आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलतील का? ते कुठेतरी लपले आहेत का? त्यांच्यावर खरंच इतका अन्याय झाला होता का? हे सर्व प्रश्न अनुत्तरित होते आणि संपूर्ण पोलीस प्रशासनावर एक प्रकारचा दबाव वाढत होता.
सर्वांना प्रतीक्षा होती की फक्त निखिल रणदिवे त्यांच्या घरी सुखरूप परतण्याची. मग काय, अखेर ती बातमी आली ज्यामुळे सर्वांनी सुटकेचा श्वास सोडला. काल 10 डिसेंबरला मध्यरात्री निखिल रणदिवे सुरक्षितपणे घरी परतले. शिक्रापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपरत्न गायकवाड यांनी माध्यमांना याची माहिती दिली आणि त्यांच्या घरी परतण्याची पुष्टी केली. ही बातमी ऐकून रणदिवे कुटुंबीय आणि त्यांच्या सहकाऱ्यांना आनंद गगनात मावेनासा झाला. जीव वाचला हे सर्वात महत्त्वाचं आहे. मात्र ही घटना इथे संपत नाही. रणदिवे यांच्या परतण्यानं एका प्रकरणावर पडदा पडला असला तरी अनेक नवीन आणि मोठे प्रश्न आता उभे राहिले आहेत. रणदिवे सुखरूप परतले ही चांगली गोष्ट आहे, पण आता महत्त्वाचा आणि कळीचा प्रश्न हा आहे, त्यांनी त्यांच्यावर थेट आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा आरोप केला त्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांच्यावर आता काय कारवाई होणार की पुन्हा तेच जैसे ते वातावरण चालू राहणार? पोलीस प्रशासन या गंभीर आरोपांची नेमकी काय भूमिका घेणार? प्रशासनासमोर आता मोठी कसोटी आहे. एका बाजूला आपल्या कर्मचाऱ्याच्या तक्रारीचे निवारण करण्याची जबाबदारी आहे, तर दुसऱ्या बाजूला पोलीस दलाची प्रतिमा जपण्याचं आव्हान आहे. जनतेचे डोळे या प्रकरणाकडे लागलेत आता. मंडळी, रणदिवे यांच्या बेपत्ता होण्यामागे केवळ एका दिवसाचा किंवा एका घटनेचा तणाव नव्हता. मिळालेल्या माहितीनुसार निखिल रणदिवे गेल्या अनेक दिवसांपासून मानसिक तणावाखाली होते. या तणावामागचे मूळ कारण प्रशासकीय स्तरावर होते. त्यांची बदली होऊनही त्यांना जवळपास एक वर्षापासून यवत पोलीस ठाण्यातून मुक्त करण्यात आलेलं नव्हतं. एकाच ठिकाणी वर्षानुवर्ष अडकून पडणं आणि बदली झाली तरी न सोडणं हा एक प्रकारचा प्रशासकीय छळच असतो. बाहेरगावी पाठवून परत आल्यानंतर पुन्हा लगेच दुसऱ्या ठिकाणी पाठवलं जाणं, अशा त्रासाला ते कंटाळले होते. एका पोलीस कर्मचाऱ्याची बदली झाली असेल तर त्याला त्वरित कार्यमुक्त करणं अपेक्षित असतं, परंतु रणदिवे यांच्या बाबतीत प्रशासकीय नियमांचं उल्लंघन झालेलं दिसतं. वर्षभर त्यांना एकाच जागी अडकून ठेवण्यात आलं आणि सतत वेगवेगळ्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपात पाठवून त्यांना मानसिक त्रास देणं ही बाब अत्यंत गंभीर आहे. या प्रशासकीय पेचामुळेच त्यांच्या मनात आत्महत्येचा विचार आला आणि त्याच त्रासाला कंटाळून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं असं बोललं जातं. ही परिस्थिती पोलीस दलातील अंतर्गत कारभारावर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करते. मंडळी, निखिल रणदिवे यांनी केलेल्या आरोपांमध्ये आणखीन एक धक्कादायक बाब समोर आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांच्यावर केवळ रणदिवे यांनाच नाही तर कनिष्ठ महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना वारंवार त्रास देत असल्याचा आरोप आहे. या आरोपांमध्ये तथ्य असेल तर हे प्रकरण फक्त एका कर्मचाऱ्याच्या बदलीच्या त्रासापुरतंच मर्यादित राहत नाही, तर ते थेट कामाच्या ठिकाणी महिलांच्या सुरक्षतेच्या आणि सन्मानाच्या प्रश्नाशी जोडलं जातंय. अशा प्रकारचा त्रास वरिष्ठ अधिकारी देत असतील तर कनिष्ठ कर्मचाऱ्यांनी न्याय मागायचा कोणाकडे? इतकंच नाही तर वरिष्ठ पोलीस निरीक्षक नारायण देशमुख हे वरिष्ठांचे आदेशही पायदळी तुडवत आहेत, असाही गंभीर आरोप रणदिवे यांनी केला. आता पोलीस प्रशासनावर मोठी जबाबदारी. या संपूर्ण प्रकरणाची निपक्ष चौकशी होणं अत्यंत महत्त्वाचे आहे. निखिल रणदिवे यांनी केलेल्या आरोपांमध्ये किती तथ्य आहे? नारायण देशमुख यांनी खरंच नियमांचं उल्लंघन केलंय का?
कनिष्ठ महिला कर्मचारी आणि इतरांना त्रास दिला आहे का? या सर्व बाबींचा कसून तपास व्हायला हवा. केवळ निखिल रणदिवे परतले म्हणून या प्रकरणावर पांघरून घालणं योग्य ठरणार नाही. जनतेला या पोलीस दलातील कर्मचाऱ्यांना प्रशासनाकडून योग्य आणि त्वरित कारवाईची अपेक्षा. मंडळी, या घटनेनं पोलीस दलातील कनिष्ठ कर्मचाऱ्यांच्या समस्येकडे लक्ष वेधलं. निखिल रणदिवे यांनी उचललेलं पाऊल हे या अंतर्गत भीतीचं आणि त्रासाचेच प्रतीक आहे. आता प्रशासनानं कठोर भूमिका घेऊन कनिष्ठ कर्मचाऱ्यांमध्ये सुरक्षतेची आणि न्यायाची भावना निर्माण करणं गरजेचं आहे. निखिल रणदिवे सुखरूप परतलेत ही बातमी आनंदाची आहे, पण त्यांच्या आत्महत्येच्या पोस्टमुळे उभे राहिलेले प्रश्न अजूनही हवेतच आहेत. एका पोलीस कर्मचाऱ्याला आपल्या वरिष्ठांमुळे इतकं टोकाचं पाऊल का उचलावं लागलं? पोलीस दला अंतर्गत सुधारणांची गरज आहे का? न्याय मिळणं की पुन्हा सगळे जैसे ते राहणार? या प्रश्नांची उत्तरे येत्या काही दिवसात पोलीस प्रशासनाच्या कारवाईतून स्पष्ट होतील. जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप गिल या प्रकरणावर काय कारवाई करणार हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.